पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने सन 2022-23च्या गाळप हंगामात कारखान्याने उत्पादित साखरेपोटी 53 कोटी 15 लाख रुपये बँकेकडे भरणा करणे गरजेचे असताना सदर रक्कम भरली नाही. अशा विविध कारणांसाठी राज्य सहकारी बँकेच्या वतीने विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील आणि सर्व संचालक मंडळाविरुद्ध गुन्हा दाखल करावा असे पत्र पोलीस ठाण्यास देण्यात आल्यानंतर विठ्ठल परिवारात खळबळ उडाली होती. विठ्ठल सहकारी सुरळीत सुरू झाला असतानाच आणखी हा काय नवीन प्रकार असाही प्रश्न सामान्य सभासदांना पडला होता. आता चेअरमन अभिजित पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेत याबाबत खुलासा केला आहे.
नमस्कार. गेले 4 दिवस झालं सोशल मीडियाच्या माध्यमातनं आणि आपल्या देखील माध्यमातनं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विरोधातल्या तक्रारी व त्यावर असणारे विषय यावरती बातम्या माध्यमातून येत आहेत. <coughs> खरं तर कर्ज कुणी काढलं आणि त्याचं पाप जे आहे ते फेडण्यासाठी खरं आम्ही काम करतो आहे आणि या सगळ्या भूमिकेतनं तीच लोकं विरोधाभास तयार केला जातो आहे, म्हणून खरं त्याचा खुलासा करणं क्रमप्राप्त आहे, म्हणून आपल्या सगळ्याशी संवाद साधतो आहे. खरं तर आपण बघितलं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या संचालक मंडळाने साधारणपणे 245 कोटी रुपये ज्या राज्य बँकेचा विषय आपल्याकडे आता सुरू आहे तो राज्य बँकेचा 254 कोटी रुपये आणि त्याचं व्याज असं जर पकडलं तर साधारणपणे 430 कोटी रुपये ही नोटीशीत जी दिसतंय, हे सगळं कर्ज हे 2021च्या आधीचं कर्ज आहे आणि 2021लाच त्या ठिकाणी आपल्याला देखील माहीत असेल की कारखान्यावरती जप्ती आली होती, 13/4 झालं होतं आणि 13/4वरती काही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी DRT कोर्टात जाऊन स्थगिती घेतली होती आणि ती जप्ती थांबली होती. जप्ती कधी येते? जेव्हा त्या कारखान्याचं कर्ज थकलेलं असतं, NPA असतं. आणि मी ज्यावेळेस निवडून सभासदांनी दिलं जुलै 2022ला, त्याच्यापूर्वीच त्या ठिकाणी कारखाना कर्ज NPA थकीत आणि त्या ठिकाणी जप्तीची प्रोसेस सुरू झालेली होती आणि तिच्यावर स्थगिती होती, इथपर्यंत ती येऊन थांबलेलं होतं.
म्हणजे याचा अर्थ साधा आहे की त्यानंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला कोणतीही बँक कर्ज देऊ शकत नाही आणि आम्हाला त्यानंतर कोणत्याही बँकेने एक रुपया कर्ज विठ्ठल कारखान्याच्या नावावर दिलेलं नाही किंवा आम्ही घेतलेलं पण तसं नाही. त्यानंतर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की हा एक म्हणजे MSC बँकेचा एक विषय, परंतु NCDCचा असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ बडोदा असेल, अशा असंख्य कर्ज त्या ठिकाणी कारखान्यावर आहेत आणि त्या सगळ्याला आम्ही भेटीगाठी घेऊन आम्ही गेले एक वर्षभर आम्ही त्यांच्याशी संपर्कात आहे. मग कर्ज त्यांनीच काढलं आणि ह्याची मग सुरुवात कशी झाली खरा प्रश्न आहे. सुरुवात कशी झाली तर हे एक अर्ज आपल्याला दाखवू इच्छितो. हे अर्ज व्यवस्थापकीय Maharashtra राज्य विठ्ठल सहकारीला केला आहे. तो अर्जदार आहे संतोष महादेव सुळे सुस्ते. म्हणजे संतोष सुळे हा अर्जदार नसतो, याच्या मागं भगीरथ भालकेचाच अर्ज आहे. मग मुळात ह्याला उत्तर आमच्याकडे साधं होतं, आम्ही त्याला उत्तर पण दिलं. हा काय विठ्ठल कारखान्यात सभासद नाही, त्यामुळे त्याला त्याचा बोलायचा अधिकार. मूळ मुद्दा असा आहे की संतोष सुळेच्या नावावर कोण करते आणि मग सोशल मीडियावर कोण करते आणि कर्ज ह्यांनीच काढलं, थकीत ह्यांनीच घातलं, 30 कोटी उसाचं बिल बुडवलं, ही तर कोण बदलू शकत नाही. आणि आता अर्ज देऊन तक्रार करून हा कारखाना चालू झालेला. स्वर्गीय भारतनानांची शेवटची इच्छा होती की विठ्ठल कारखाना चालला पाहिजे. आपण सगळ्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दवाखान्यातनं देखील नानांची इच्छा होती आणि ज्याच्यासाठी नानांचं त्या ठिकाणी कोरोनामध्ये अशा परिस्थितीत गेले ती इच्छा होती कारखाना चालला पाहिजे, आम्ही तीच पूर्ण करतोय. आणि मग त्यांचेच जर चिरंजीव कारखाना बंद पाडायसाठी जर अशा लोकांच्या नावावर तक्रार करत, ही खरं तर खेदाची बाजू आहे. आणि परत त्यांचेच कार्यकर्ते त्या ठिकाणी परत त्या कारखान्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. तर सगळ्यात महत्त्वाचा हा विषय समजून घेतला पाहिजे. आज राज्य सहकारी बँकेबरोबर आम्ही ज्या ज्यावेळी म्हणजे एक उदाहरण म्हणून आपल्याला प्रस्ताव सांगतो की हा Maharashtra राज्य सहकारीचा हा आदेश निघाला होता 79. ह्या 79 आदेशामध्ये तरतुदीनुसार काय म्हणलं होतं, 28/21/2021 अखेरीस FRP पोटी 39 कोटी रुपये 15% व्याजासह देणे थकलेत विठ्ठल कारखान्याचे, म्हणजे पूर्वीच्या संचालक. आणि ही देण्यासाठी सरकारनं ह्याच्यामध्ये निर्देश दिले होते. हे निर्देशात काय लिहिलं होतं, विठ्ठल सहकारी साखर कारखाना उत्पादित केलेली साखर विहित, पण ही साखर 2017ची होती. 79 आदेशानुसार साखर विक्रीतून प्राप्त होणाऱ्या रकमेपैकी 2/3 रक्कम FRP शेतकरी बँक खात्यावर जमा करावी व 1/3 रक्कम ही बँकेलाच कर्जात जमा करावी. ह्याचा अर्थ आपल्याला असा होता की जी साखर विकून पैसे देणार अशी जी काही गोष्ट होती ही पैसे देणार होते, परंतु ज्यावेळेस आम्ही निवडून आलो त्यावेळेस बँकेशी संपर्क झाला, आम्ही बँकेशी बोललो. बँकेनं आम्हाला काय म्हणलं की ह्याच्या बाबतीत तू आम्हाला रिलीफ दे. रिलीफ काय दे, तर साखरेतनं काय पैसे मागू नको आणि तुझ्या तू ते शेतकऱ्याचे पैसे दे. आता तुम्ही इथं बघितलंय की FRP पोटी जी रक्कम आहे आणि ह्याच्यात क्लिअर लिहिलेलं आहे 1,09,000 पोती 3100 रुपयाने विकली तर 34 कोटी रुपये येतील, त्यातले 11 कोटी रुपये बँकेला आणि 22 कोटी 73 लाख रुपये शेतकऱ्याला द्यायचे. आज 22 कोटी 73 लाख रुपये मला बँकेने दिलेच नाही. मला बँकेने काय सांगितलं की तू FRPची रक्कमेची सोय कर आणि आम्ही तुला रिलीफ देतो आणि हे 1,09,000 पोती साखर विकून तू कर्ज खाती पैसे भर. आणि 2017पासून हे खातं NPAत गेले. मग आम्ही बँकेच्यावर विश्वास ठेवला, बँकेनं आम्हाला सहकार्य केलं, म्हणून गेल्या वर्षी FRPची रक्कम आम्ही कारखान्याच्या संचालकाच्या नावावर बाहेरून कर्ज उपलब्ध केलं आणि FRP सगळी मोळी टाकायच्या आत दिली. आणि ह्या बँकेशी बोलणं झाल्याप्रमाणे आम्ही ही 1,09,000 पोती साखर सगळी त्या ठिकाणी विकण्यास मदत केली. विकून 30 कोटी 9 लाख रुपये गेल्या वर्षी कर्ज भरलं. म्हणून एक वर्ष बँकेनं माझ्याबरोबर संबंधित काही कारवाई केली नाही. आणि मग ह्या वर्षी देखील आम्ही बँकेच्या संपर्कात होतो. मग बँकेने ह्या वर्षी देखील आमचं त्यांच्याशी चर्चा चालू होती की कसं झालं, काय झालं. आज आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत आहेत की कारखाना बंद होता, 30 कोटी रुपये उसाचं बिल दिलं, 31 महिन्याची पगार थकली होती, ती आता रेग्युलर करत आणली आम्ही. त्यानंतर तोडणी वाहतूकदाराचे 2016चे पासनं पैसे राहिले होते, आम्ही 20-21 दिले, 2016 पासनं जे द्यायला 2018-19 पासनं द्यायला सुरुवात केली आणि जवळजवळ संपवत संपवत आणतोय. काही कोर्टात बँकेत ही होत्या त्यांचे देखील आम्ही थोडं थोडे करत गेल्या वर्षी 7,26,000 गाळप केलं. 2500 रुपये भाव जाहीर केला होता, 2500 रुपयानं पैसे दिले. गेल्या वर्षी तोडणी वाहतूक कमिशन सगळं त्या ठिकाणी देऊन बँकेशी ह्या मागच्या 40 कोटी देण्यामुळं ह्या बँकेला आम्ही सांगितलं होतं की 40 कोटीत गेल्या वर्षी 20 कोटी आणि ह्या वर्षी 20 कोटी आम्हाला फेडायचे. ही फेडत असताना आम्ही त्यानुसार बँकेशी संपर्कात सातत्यानं होतो. पण साधारणपणे हा जरी विचार केला आपण की गेल्या वर्षी बँकेनं कारवाई केली नाही, आजपर्यंत कारखान्याचं गाळप बघितलं तर जवळजवळ 5,70,000 गाळप झालं. आजपर्यंत बँक गप बसते. त्याचं कारण काय होतं तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो की आपल्याला <clears throat> राज्य सहकारी बँकेचा 6/12चं पत्र आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या थकीत कर्ज वसुली प्रस्ताव सादर करण्याबाबत प्रस्ताव सादर करा म्हणते मला बँक. थकीत 24/11च्या राज्य सहकारी व्यवस्थापकीय संचालक यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित झालेल्या बैठकीत सभेचे इतिवृत्त खाली जोडले आहे आणि याप्रमाणे आपला प्रस्ताव सादर त्वरित करा. आता बघा, इतिवृत्ताची मी प्रत आणली. अध्यक्ष त्या सभेचे होते व्यवस्थापकीय संचालक, त्यांचे अधिकारी अभिजित धनंजय पाटील कारखान्याचा अध्यक्ष आणि आपले काही अधिकारी, त्यांचे अधिकारी. ह्यामध्ये आम्ही प्रस्ताव दिला की हा साखर कारखाना अडचणीत आहे आणि ह्या कारखान्याला कसं सोडवावं लागेल, कारण हा तुम्ही जप्त केला बंद केला तर ह्यातनं मार्ग निघणार नाही. मग ह्याबाबत 252 कोटी 48 लाख रुपये कर्ज आहे, 167 कोटी रुपये थकीत व्याज आहे, असं 420 कोटी रुपये हे 31/10 रोजीचं हे आहे. ह्याच्यावर मार्ग काय सांगितला, अ भाग सांगितला, कारखान्याची सरासरी किमान उत्पन्न खालील प्रमाणे अंदाजित राहील. 6,14,000 टनेज त्यांनी धरलं होतं. 3500 रुपयानं साखर होईल, कोजन होईल, डिस्लरी होईल आणि त्याचं उत्पन्न FRP दिली तर ही देऊन ह्यांनी 450 रुपये 27 कोटी रुपये आपल्याकडं बँकेला द्यायला शिल्लक राहतील. परंतु हा जो काही 3150 रुपये FRPचा भाव होता तो त्यांना आम्ही समजून सांगितलं की आम्ही FRPमध्ये तोडणी वाहतूक आणि ऊसाचं बिल आपण 2825 हे ॲव्हरेज पकडलं तर 2950 रुपये भाव जातो आहे आणि तोडणी वाहतूक 700. मग हे बघितल्यानंतर त्यांना आम्ही प्रस्ताव दिला. मग ह्या प्रस्तावात काय दिले बा, कारखान्याच्या अध्यक्षांनी सांगितले सदर खर्च मागील वर्षीचे केन पेमेंट तसेच बँकिंग कॉर्पोरेट घेतलेल्या कर्जाचा व्याजाचा धरलेला नाही, तरी शासनाच्या निर्देशासरी बिलात 150 रुपये वाढ झाली आहे FRPत, त्यामुळे तो वाढ अपेक्षित आहे. अशा प्रकारे 9 कोटी रुपये खर्च होतो तर वजा केला तर 18 कोटी रुपये होतात आणि साधारणपणे 300 रुपये टॅगिंग त्यांनी मागितलं होतं, त्यांनी प्रस्तावित केले. मग आणि मी काय म्हणलं, कारखान्याच्या अध्यक्षांनी पहिले 2 वर्ष 200 रुपये टॅगिंग आकारावे व तिसऱ्या वर्षीपासून 300 रुपये टॅगिंग आकारावे, असं इतिवृत्त आहे. आणि हे सगळं हे आहे त्यांच्या नियमानुसार त्यांनी मागणी आपल्याला 300 रुपयेप्रमाणे 400 रुपये केली होती. मला हा सांगायचा उद्देश एकच आहे, जर 300-400 रुपयेचं 200-300चं बोलणं चालू आहे तर 800 रुपयेनं कशी काय आमच्यावर तक्रारी अर्ज होतो. आणि ह्यानुसार आम्ही प्रस्ताव सादर केला त्यांना की आमचा असा असा आहे सामोपचार. नंतर हा 21/9/2022ला म्हणजे निवडून आल्या आल्या सामोपचार कर्जफेड योजना आहे, ह्याच्यात देखील समावेश करून घ्या आमचा. म्हणजे सातत्यानं मी त्यांच्या संपर्कात आहे, भेटतोय आणि हे सगळं व्यवस्थिशीर सुरू होतं, म्हणूनच आजपर्यंत कारखाना. परंतु दरम्यानमध्ये काही लोकांनी राजकीय हस्तक्षेप केला आणि हे काही गोष्टी केल्यामुळं अचानकरित्या बँकेनं हे पावलं उचलली. आता एखादं पाऊल उचलत असताना आपण जर त्या अनुषंगानं बघितलं तर मला एका वेळेस 2-3 कारवाया करणं आणि कसं अडचणीत राजकीयदृष्ट्या आणणं, ह्याच्यात काय झालं की ऊसाचा दर हा जिल्ह्याची स्पर्धा लावली, त्यामुळं ह्या राजकीयबरोबर अजून काही साखर कारखानदारांच्या बी पोटात दुखत असेल, ते काही त्याच्या मागं लागलेत का, आणि मग असंख्य कारणं ह्याच्यात असू शकतात. ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही त्या ठिकाणी कायदेशीर पद्धतीनं त्याला उत्तरं दिलीत आणि आम्ही <clears throat> त्यांच्या संपर्कात आहे की तुम्ही आम्हाला पत्र द्या, की मी त्यांना काल देखील भेटून विनंती केली की बँकेनं आजपर्यंत गेल्या 80 सालापासून एवढ्या अण्णांच्या काळापासून सहकार्य केलं, कारखाना उभा करण्यासाठीच MSC बँकेनं सहकार्य बँकेचे व्यवहार चालू होते. मधल्या काही संचालकाच्या चुकीमुळं हा कारखाना आणि बँकेचे संबंध खराब होत आहे, तर परत एकदा चांगले प्रस्तावित होऊ शकतात. तर बँकेने एक सामोपचारानं त्यात मार्ग काढा आणि बँकेच्या संपर्कात सातत्यानं असल्यामुळं बँक इतके दिवस त्या ठिकाणी होती, परंतु <clears throat> ज्यावेळेस असे तक्रारी अर्जन ही होतात त्यावेळेस बँकेला देखील तिथं काहीतरी चुकीचं आहे, बरोबर आहे असं वातावरण निर्माण केलं गेलं आहे. त्याच्यामुळं खरा हा सगळा प्रश्न त्या ठिकाणी आम्हाला जाणवतोय. या वर्षी जवळजवळ आपण 5,70,000 जे गाळप केलं त्याच्यामध्ये 4.5 लाख टन ऊस हा आपल्या कार्यक्षेत्रातल्या सभासदाचा आणला आहे आणि 1 लाख टन ऊस हा कार्यक्षेत्राच्या बाहेरचा आहे. आणि त्याच्यात पण आपण आपल्याकडे एक्सेस यंत्रणा असल्यामुळं त्यातला पण 60,000 टन ऊस आपल्याला बाहेरच्या कारखान्याला आपल्यामार्फत दिल्यामुळं त्या ठिकाणी रिलीफ मिळाला आहे. आज आपल्याकडे यंत्रणा एकमेव विठ्ठल सहकारी साखर कारखाना आहे ज्याच्याकडे 30 ते 40 तास वेटिंग असणारी यंत्रणा आहे. आज प्रत्येक कारखान्याकडे यंत्रणेचं शॉर्टेज आहे, पण विठ्ठल कारखान्याकडे का आहे तर कारखान्याने गेल्या वर्षी पहिल्याच वर्षी 7,26,000 गाळप केलं, तोडणी वाहतुकीची ऊसाची बिलं वेळेवर दिली आणि ठरल्याप्रमाणे त्यांना सगळं वागल्यामुळं एक विश्वासार्हतेचं वातावरण तयार झालं. आणि आता हे गढूळ करायचं, आज 5,70,000 गाळप झाले निम्म्या सीझनमध्ये, संक्रांत म्हणजे निम्मी, इथून पुढं अजून 2 महिने 1.5 महिना कारखाना चालला, अजून गाळप होऊ शकतं. आणि मग कारखाना चांगला चालला आहे, त्या ठिकाणी वाहवा व्हायला लागली आणि मग ह्याला कुठंतरी मलिन करणे आणि ह्याच्यातून ऊस येण्यासाठी शेतकऱ्याचा विश्वास आणि मग ह्यांचा आता सीझन फावना म्हणून हा प्रकार घडला असं माझ्या दृष्टीनं वाटतं. आम्ही त्यांच्याशी बँकेशी संपर्कात आहोत, बँकेला अजून प्रस्ताव देतोय, बँकेच्या मीटिंग सुरू आहेत आणि दरम्यानमध्ये बँकेला आम्ही वेळ मागून घेतोय. आम्ही ज्या ज्या काही बँकेच्या रितसर गोष्टी आहेत त्या करायला तयार आहे आणि न्यायव्यवस्था आहे, ह्याच्यात न्यायव्यवस्था देखील आम्हाला त्या ठिकाणी वेळ पडली तर त्या ठिकाणी मदत करेल. आम्ही तसं देखील त्या ठिकाणी धावून जाऊ आणि त्या ठिकाणी आम्हाला देखील केलं जातं आहे. आपण सगळ्यांनी बघतोय की आता राज्यात रोहितदादा पवारांच्या कारखान्यावर रात्री पहाटे 3 वाजता आणि 4 वाजता येऊन सरकार बंद करतंय. अशोक पवारांचा कारखाना बंद केला आहे. आज मी सत्तेच्या विरोधात असल्यामुळे कदाचित होत असेल, परंतु आपली बाजू सत्तेची आपली चांगली आहे, त्यामुळं भविष्यात ह्या गोष्टीला देखील आम्ही सामोरं जाऊ आणि ह्याच्यावर मार्ग काढून हा कारखान्याला कुठेही अडचणीत येणार नाही, कारखान्याच्या शेतकऱ्याचं ऊसाचं बिल थकणार नाही ह्याची आम्ही काळजी घेऊन आम्ही आत्तापर्यंत जे काय होतं आहे त्यामधला एक रुपयाही कारखाना आणि कारखान्याच्या सभासद बिल आणि याच्याशिवाय कुठेही डायव्हर्जन केलेलं नाही. ही प्रामाणिक आमची भावना असल्यामुळे आमचा विजय नक्की आहे. पंढरपूर तालुका आपल्याला देखील माहिती आहे की संघर्ष करणाऱ्याच्याच पाठीशी आजपर्यंत उभा राहिला आहे आणि जे लोक अशी षडयंत्र करतायत ह्या षडयंत्रातनं नक्की काय त्यांना साध्य करायचं हे आपल्याला देखील कळतं. परंतु यातून एक गोष्ट जाणवती की कुठंतरी आकसापोटी एखाद्या संस्थेची आज संस्था गेल्या 2 वर्षापासून सुरू झाल्यापासून अतिशय उत्कृष्टपणे चालवून ज्या कारखान्यावर कर्ज एवढं डोंगर आहे अशा परिस्थितीत जिल्ह्याच्या दराची स्पर्धा यानं लावली, हा देखील मोठा विषय आहे. आणि ह्याच्यामुळं एक सगळीकडं चांगलं वातावरण झालं आहे, प्रसिद्धी झाली आहे आणि ह्यातून ऊस लोक देण्यासाठी उत्सुक आहेत, म्हणून हा काही प्रकार घडतोय आणि याचा राजकीयदृष्ट्या 24ला तोटा करण्याच्यासाठी करत असतील.
बँकेचे लोक काय गोदाम सील करायला वगैरे आले असं जे सोशल मीडियामध्ये फिरवलं जातं, खरं आहे का ते म्हणजे?
हां, त्यामुळं नोटीस जी दिली त्या नोटिसीला 12/2 ही मुदत दिली आणि मग 12/2 मुदत दिल्यानंतर त्या मुदतीच्या आधी असा काय प्रकार करणं हे योग्य नव्हतं. मी काल मुंबईतच होतो, काल त्यांचे काही अधिकारी आले होते, त्या अधिकाऱ्यांना देखील आम्ही समजून सांगितलं. मुंबईत मी त्यांच्या अधिकाऱ्याला भेटून सांगितलं की हा आपण दुजाभाव होतो आहे, एका बाजूला आपण आम्हाला कळवलं आहे आणि 12/2पर्यंत त्याच्यावर आम्ही कारवाई करतो, तर त्या दरम्यानमध्ये आपण असं पाऊल उचलता येणार नाही आणि त्यांना आम्ही तशी विनंती देखील केली आहे. पण हा प्रकार घडतोय ह्याच्या मागं नेमकं काय आहे ते आपल्याला पण जाणवतंय.
आजपर्यंत अनास्कर आणि तुमचे संबंध चांगले होते, परंतु आणि तुमचे विरोधक जे भालके होते ते खुल्या सभेतनं त्यांना त्यांच्यावर आणि तुमच्यावर पार्टनरशिपची टीका केली जात होती. आज भालकेचेच समर्थक सुळे असतील, यांनी तक्रारी अर्ज दिला आणि तो मग त्यांच्या मंजुरी दिल्यासारखंच झालं एकंदरीत ते. कसं?
मुळात काय आहे की ह्या सगळ्या जे काय प्रक्रियेत काम करणारे लोक असतात ह्या सगळ्याच्या वर कोणतरी बसलेलं असतं आणि मग तिकडून सगळं हल्ल्यानंतर हे खाली कोण कोणाचे मित्र आणि दोस्त असले तरी ज्यांना असून इच्छा मदत करता येत नाही असा प्रकार होऊ शकतो. पण आपण प्रामाणिक आहोत, आपण ज्या काही गोष्टी केल्यात त्या त्यांच्याशी सातत्यानं डायलॉग सुरू आहे, करस्पॉन्ड आहे आपल्याकडं, म्हणजे त्यांचं इतिवृत्त चर्चा हे कालपर्यंतचे आहेत. त्यामुळं अचानक अशा निर्णय घेण्याची गरज वाटत नव्हती, तरी हा घेतला जातोय.
आजपर्यंत ते त्यांना शिव्या देत होते भर सभेत, आज त्यांचीच मदत घ्यायची त्यांना वेळ आली काय?
<laughs> आता हाच खरा संशोधनाचा भाग आहे. ज्याच्या विरुद्ध एवढे वर्ष होते त्यांच्यासोबत पण जात आहेत, त्यामुळे हे तर फार मोठं नाहीच की.
आपण म्हणालात की हे प्रकरण आपण हाताळलेलं होतं, बँकेच्या संपर्कात होता, त्यानंतर सुद्धा हे प्रकरण माध्यमातून आलं आणि जनतेसमोर आलं. अशी कुठली एक राजकीय शक्ती किंवा राज्यस्तरीय नेतृत्व आहे की जेणेकरून तुम्हाला नेस्तानाबूत करण्यासाठी ते हे षडयंत्र करते का, हे पाऊल उचलत आहे? त्या राजकीय नेतृत्वाला का त्या राज्य नेतृत्वाला आपण काय सडेतोड उत्तर देऊ शकता या
नाही, मुळात आपण साध्या ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे. शेतकरी सभासदांनी ज्या विश्वासानं त्या ठिकाणी मला निवडून दिलं, ज्यावेळेस 2 वर्ष कारखाना बंद पडला होता तो कारखाना सुरूच होणार नाही आणि त्याच्यावरच्या चुकीच्या बातम्या येत होत्या, तरी आज त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी निवडून दिल्यामुळं 2 वर्ष बंद पडलेला कारखाना चालू झाला. पहिल्या हंगामात 7,26,000 गाळपून सगळं बिल दिलं. यावर्षी देखील आपण 5,70,000 गाळप केलं. अजून गाळप चालू आहे आणि पूर्ण क्षमतेनं कारखाना चालू आहे, सगळ्याची बिलं देण्याचं काम चालू आहे. त्यामुळं आपल्याला कुठलीही अडचण नाही. शेतकरी सभासदांनी ह्या बातमीचा कोणत्याही प्रकारे परिणाम आपल्यावरती होणार नाही आणि यासाठी लढण्यासाठी खंबीरपणे आहे आणि आपल्या पाठीमागं विठ्ठल रुक्माई मातेची ताकद शक्ती आहे. विठ्ठलाचं नाव असलेला कारखाना असल्यामुळे त्याला कधीही काही होणार नाही. त्याचे सभासदांनी बिनधास्तपणे राहावं. आम्ही त्या ठिकाणी वेळ आली काही जरी झालं त्या ठिकाणी आम्ही स्वतःला गहाण ठेवून त्या ठिकाणी कारखाना चालवणार. पुढच्या काळात आमच्यावर काहीही वेळ आली तरी कारखान्याला काही होऊ देणार नाही, एवढाच विश्वास आपल्याला या निमित्तानं देतो.
राज्यामध्ये अनेक नेत्यांवर अशा धाडी किंवा कारवाया करून त्यांना भाजपमध्ये ओढलं जातं किंवा सत्ताधारी पक्षामध्ये आणलं जातं, तीन पक्षात कुठेतरी. तुम्हाला असं वाटतंय का तुमच्यावर हा प्रयोग सुरू आहे आणि तुम्ही शरद पवारांबरोबर कायम राहताल?
सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ज्या काही परिस्थिती समोर घडतायत या परिस्थितीनुसार मात करणे आणि आपण आपली बाजू खंबीरपणे मांडणे आणि ह्यातून जो काही संदेश जातो आहे तो खूप महत्त्वाचा आहे की त्या ठिकाणी दोन माझ्याकडे पर्याय आहेत, एक संघर्ष करणे नाहीतर सरेंडर होणे.
पांडुरंग कारखाना आणि शिंदेचा.
तर त्यामुळं सरेंडर होणे यापेक्षा माझा आजपर्यंतचा प्रवास बघितला आपण तर संघर्षाचा आहे. संघर्ष करत राहण्याची भूमिका आहे. भविष्यात देखील संघर्ष करत राहू आणि हे देखील दिवस बदलत असतात. आजपर्यंत ज्या काही गोष्टी केल्यात आपल्या सगळ्यांनी मला गेले 10-20 वर्षे ओळखताय, यापेक्षा बिकट परिस्थितीतनं मी गेलो आहे. त्यामुळं हा आता फार काही काळ अवघड आहे आणि अडचणीचा असं काही वाटत नाही. कारण काय आहे की आम्ही कारखाना चालू आहे, ऊसाची बिलं चालू आहेत, कोणतीही बँक असेल, कोणतंही सरकार असेल तर कारखाना चालू जप्त करून बंद करणं ही काय माणुसकीचं लक्षण नसतं आणि असं करल असं मला कोण वाटत नाही. फक्त ते त्या ठिकाणी त्यांच्या बँकेला किती जास्त पैसे मी भरू शकतो आणि आमची भरायची तयारी आहे. आता आम्ही काल देखील म्हणजे आम्ही असं ठरवलं की बँकेत काल जाऊन आलो, काल एक 25 लाख रुपये त्यांना पाठवले आणि आम्ही म्हणलं रोज 2 लाख 5 लाख आमच्याकडनं जे जे आम्हाला विक्रीत येत आहेत ते आम्ही रोज भरत राहू. आमची भावना द्यायची आहे. गेल्या वर्षी देखील 30 कोटी 9 लाख रुपये भरले म्हणूनच बँक एक वर्षभर. आज देखील आमची भावना आहे, पण गेल्या वर्षी कधी भरले आम्ही? मार्चमध्ये. मला साखर कारखाना चालू आहे, माझं गाळप एवढं झालं, ऊसाचं बिल गेलं, तोडणी गेली, वाहतूक गेली, माझी पगार गेल्या, शिल्लक राहिलेले पैसे त्यांनाच देणार आहे. त्यामुळं ही सायकल जी आहे ही थोडं ही न करतासुद्धा आम्ही पैसे भरतच होतो आणि पुढं भरणार आहे. त्यामुळं संघर्ष करायची तयारी ठेवू आपण, संघर्षातनं पुढं जाऊ आणि वरिष्ठ नेते देखील त्या ठिकाणी सत्ताधारी असो नाही तर विरोधातले असो, सगळेजण त्या ठिकाणी माझे सगळ्याशीच चांगले संबंध असल्यामुळं ते देखील माझ्यावरती माया करतील अशी अपेक्षा आहे.
एक व्हिडिओ क्लिप.
बाबासाहेब कारखाना असताना आज तो सुरू झाला, सभासदांमध्ये दोन गळीत हंगाम पार पडताय पडलेत, एक आनंदाचं वातावरण आहे. निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपण एक आरोप करत होता की विठ्ठल सेवा संघाच्या माध्यमातून तोडणी ॲडव्हान्स पोटी जवळपास 109 कोटी रुपये वाटलेले आहेत. पण ह्या रकमा अशा ह्या 2 वर्षात काय वसूल होऊन इकडं भरण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली नाही.
साहेब, त्याच्यामध्ये म्हणजे आता साधारणपणे 138 खाली म्हणजे ज्याचे चेक आपल्याकडे असतात ते चेक बाउन्स करून म्हणजे त्यांना आपण चेक टाकले बँकेत आणि त्याचा चेक ज्याच्याकडनं पैसे आले नाहीत तो बाउन्स झाला आणि परत आला, तर त्याच्या संदर्भात सगळ्यांवरती केसेस टाकल्या. सगळ्यांच्या विरोधात आम्ही कोर्टात गेलो आहे. जवळजवळ 950 केसेस आत्ता कोर्टात दाखल केल्यात आपण ह्या सगळ्यांच्या विरोधात आणि त्यापैकी माझ्या अंदाजे 2.25 कोटी रुपये, 2 कोटी किती 2 कोटी 30 लाख रुपये आत्तापर्यंत वसूल झालेत.
अजून किती आहे आकडा, किती आहे?
आत्ता काय झालं आहे की पूर्वीचे जे बॅलन्स शीटला जे आपण दाखवलेलं होतं 109 कोटी रुपये वेगवेगळे देणी, तर यांना देखील आम्ही त्या ठिकाणी नोटिसा दिल्यात. सगळ्याच म्हणजे जी जी काय कारखान्याचे कुठेही पैसे असतील त्या सगळ्याला आपण मागणी करतोय, सातत्यानं त्याचा पाठपुरावा करतोय आणि ह्यांच्यावरती कायदेशीर कारवाया केल्यामुळं काही ठिकाणी माझ्यावर नाराजीचा सूर जरी असला तरी देखील संस्था वाचवण्याच्या दृष्टीनं, परंतु काय आहे की कोर्टात गेल्यानंतर आज 138ची नोटीस दिली किंवा कोर्टाची नोटीस दिली तर तिला 90 दिवसाचं टाईम बॉन्डिंग आहे, 30 दिवसाचे करस्पॉन्ड द्यावा लागतो आणि मगच ते अपील दाखल होतं. ते मुदती बऱ्यापैकी संपत आम्ही आता संपवत आल्यात आणि जवळजवळ 950 दावे कोर्टात दाखल केलेत, त्यांच्या सातत्यानं माग आहे आणि ते वसूल करण्यासाठी आम्ही ज्या काही गोष्टी करता येतील त्या करून ह्यातनं हा बँकेला रिलीफ मिळेल. साहेब, जसं तोडणी वाहतूकदारांचे 2018-19चे आणि 20-21चे ऊसाची तोडणीची बिलं राहिली होती ती देखील आम्ही दिली. म्हणजे ती देत असताना इकडून काहीतरी वसूल झाल्यावरच इकडे देता येतील असं. एक तर शेतकरी 2010-11चा आहे, 54,000 रुपये ऊसाचं बिल आहे, काहीतरी अडचणीमुळं कुठल्या तरी ह्याच्यामुळं राजकीय ह्याच्यामुळं ते बाजूला ठेवलं होतं. 54,000 रुपये 2010चं आम्ही ते देखील देण्याची भूमिका घेतली. म्हणजे आमच्याकडनं एकच भूमिका आहे, आज वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय की दिलं पाहिजे.
आबा.